स्वागत मित्रांनो, महाभारत ग्रंथात एखाद्या व्यक्तीला जेवताना काही अत्यंत महत्त्वाचे नियम सांगण्यात आले आहे. जर एखाद्या व्यक्तीने नियमांनुसार अन्न खाल्ले तर त्याला सुख, समृद्धी आणि वैभवही प्राप्त होते. जर तुम्ही जेवण करताना हे नियम पाळत असाल तर उशीर न करता जाणून घेऊया कोणते नियम आहेत. पण जर तुम्ही आधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पहिले म्हणजे खाण्यापूर्वी सर्वप्रथम 5 बोटे, 2 हात, 2 पाय आणि तोंड चांगले धुवावे. जेवणापूर्वी इतर देवांची आणि अन्नपूर्णा मातेची स्तुती आणि आभार मानून सर्व भुकेल्या जनावरांना अन्न मिळावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करावी. स्वयंपाकघरात शुद्ध मनाने मंत्रोच्चार करून जेवण तयार करावे. प्रथम 3 पोळ्या काढा, एक गायीसाठी, एक कुत्र्यासाठी आणि नंतर अग्निदेवतेला अर्पण करा. स्वयंपाकघरात बसूनच कुटुंबाचे पोट भरले पाहिजे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून जेवणासाठी प्रयत्न करावेत. नियमानुसार वेगळे खाल्ल्याने कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेम आणि ऐक्य प्रस्थापित होत नाही. जो फक्त एकदाच खातो तो योगी असतो आणि जो 2 वेळा खातो तो भोगी असतो. तिसरे म्हणजे जेवताना पूर्व व उत्तर दिशेला तोंड करून बसावे. पश्चिम दिशेला तोंड करून जेवल्याने रोग वाढतो. चौथी गोष्ट म्हणजे अशा अवस्थेत अन्न खाऊ नये, ते म्हणजे पलंगावर बसून किंवा डायरेक्ट हातावर घेऊन किंवा तुटलेल्या भांड्यांमध्ये कधीही अन्न खाऊ नये. विष्ठा आणि लघवीचा वेग असला तरी अन्न खाऊ नये. अखिलेश यांच्या वातावरणातही खाणे अयोग्य मानले जाते. जास्त आवाज आच्या ठिकाणीही खाणे योग्य नाही. पिंपळ व वडाच्या झाडाखाली बसूनही अन्न खाऊ नये. त्याची निंदा करू नये. उभे राहून अन्न खाणेही अयोग्य मानले जाते. बूट घालून डोके झाकून खाऊ नये. पाचवी गोष्ट, आता अन्न कसे असावे हे समजून घेऊया. ते फार गोड खाऊ नये. कोणीही अर्धवट सोडलेले अन्न कधीही खाऊ नये, म्हणजे अर्धी खाल्लेली फळे, मिठाई इत्यादी पदार्थ पुन्हा खाऊ नये. एकदा जेवणावरून उठल्यावर पुन्हा जेवाय बसू नये. जो कोणी प्राण्याची मारहाण करत आहे आणि खाऊ घालत आहे असे अन्न कधीच खाऊ नये. प्राणी किंवा कुत्र्याने स्पर्श केलेले अन्न खाऊ नये.
तसेच मासिक पाळीच्या महिलेने दिलेले अन्न देखील खाऊ नये. श्राद्ध, शिळे, तोंडाने फुंकून थंड केलेले अन्न बाहेर काढणे अयोग्य आहे, ते अमान्यही आहे. केस पडलेले अन्न खाऊ नये. दुःखाने दिलेले अन्न कधीही खाऊ नये. दारू विक्रेत्याचे व कर्जाने पैसे देणाऱ्याच्या घरी अन्न खाऊ नये. सहावी गोष्ट म्हणजे जेवणाच्या वेळी जेवताना लक्षात ठेवा, गप्प राहा, रात्री पोट भरून खाऊ नका. जेवताना बोलणे आवश्यक असेल तरच सकारात्मक बोला. जेवताना कोणत्याही प्रकारच्या समस्येवर चर्चा करू नका. अन्न भरपूर चावून खा. आधी गोड खावा, नंतर खारट आणि शेवटी कडू असे थोडे अन्न खाणाऱ्या व्यक्तीला अधिक ज्ञानी व सुंदर मुले प्राप्त होते. सातवी गोष्ट, जेवणानंतर काय करू नये. जेवणानंतर लगेच पाणी किंवा चहा पिऊ नये. घोडेस्वारी, धावणे, बसणे, शौच करणे इत्यादी करू नये. रात्री 100 पावले चालावे किंवा वज्रासनात बसावे, नाहीतर डाव्या बाजूला पडून जावे. किंवा वज्रासनात बसल्याने अन्नाचे पचन चांगले होण्यास मदत होते. जेवणाच्या तासानंतर गोड दूध आणि फळे खाल्ल्याने अन्नाचे पचन व्यवस्थित होते. भीष्म पितामहांनी अर्जुनाला एक महत्त्वाचा संदेश दिला, जेवताना कोणाचा ताटाला पाय लागला तर त्या थाळीचा त्याग करावा, अशी थाळी विस्तारा इतकीच त्यागली जाते, असे सांगितले आहे. जेवणापूर्वी एखाद्याला आवडलेली ताठी कधीही खाऊ नये, ती स्वयंपाकघरासारखी सोडून देणारी समजली पाहिजे. अशा अन्नातून दारिद्र्याला सामोरे जावे लागू शकते. अर्जुनाला सांगितले की भावाभावाने ताटात अन्न खाल्ले तर ते अमृतासारखे होते. अशा अन्नामुळे धन, धान्य, आरोग्य आणि लक्ष्मी वाढते. साधू आणि संतांच्या मते पती पत्नीने एकाच ताटातील अन्न खाणे निषिद्ध मानले जाते. पती पत्नीने ताटात जेवण केले तर अशी थाळी मादक पदार्थांनी भरलेली मानली जाते. पत्नीने पतीच्या जेवणानंतरच खावे, यामुळे घरात सुखसमृद्धी वाढते. तर मित्रांनो, या महत्त्वाच्या गोष्टी महाभारतात सांगितल्या आहेत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये जय मा अन्नपूर्णा लिहा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा आध्यात्मिक माहिती पाहता येईल. धन्यवाद.